सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुमची समस्या कुणाला सांगता येत नाही, मार्ग मिळत नाही तुम्हाला, फक्त हे पाच सोमवार एक व्रत करायचं आहे तुम्हाला. या व्रताचं नाव आहे पशुपती व्रत. कितीही कष्टात त्रासात असाल तुम्हाला मार्ग, समस्यांवर निवारण नक्कीच मिळेल. हजार टक्के तुमच्या समस्या नक्कीच दूर करतील, स्वतः महादेव तुम्हाला दर्शन देऊन जातील, अशी या व्रताची महिमा आहे. हे व्रत तुम्ही कुठल्याही महिन्यात कुठल्याही सोमवारी करू शकता. श्रावणात केलेले पशुपती व्रत सर्वाधिक जास्तीत जास्त फळ देऊन जात असते. पशुपती व्रत करताना काही नियमांचं पालन आपण जरूर करावं. सव्वा महिन्यात हे व्रत पूर्ण होत असतं, फळ देऊनच जातं. अगदी ज्यांनी ज्यांनी पशुपती व्रत केलेलं आहे त्यांना फळ मिळालेलंच असेल. त्यांच्या सर्व समस्यांवर साक्षात महादेवांनी नक्कीच मार्ग काढलेला असेल. कितीही जगातलं कितीही मोठं संकट असू द्या, त्यावर मार्ग नक्कीच काढतात. अगदी जे म्हणजे ज्या गोष्टी ज्या समस्या कुणालाच सांगता येत नाही, पशुपती व्रत करताना आपण महादेवांना जर आपलं साकडं घातलं महादेवांना तर महादेव नक्कीच पावतात. आपली प्रत्येक इच्छा नक्कीच पूर्ण करून देतात. सव्वा महिन्यात आपली प्रत्येक इच्छा नक्कीच करून देतात. व्रत करणाऱ्या व्यक्तीने पाच सोमवार पूर्ण होईपर्यंत काही नियमांचं पालन आपण जरूर करायचं आहे. स्त्री, पुरुष, विद्यार्थी, वयस्कर कुणीही हे व्रत करू शकतं. पण वयस्कर व्यक्ती असेल तर त्यांना मात्र हे व्रत करता येणार नाही, कारण व्रत करताना आपल्याला उपवास करायचा आहे. तुम्ही वयस्कर असाल आणि तुमचे आरोग्य जर नीट असेल तर तुम्ही हे व्रत करू शकता. मग स्त्री, पुरुष, विद्यार्थी, वयस्कर कुणीही हे व्रत करू शकतं. फक्त व्रत करणाऱ्या व्यक्तीने पाच सोमवार पूर्ण होईपर्यंत मांसाहार करू नये. पहिल्या सोमवारी ज्या शंकरांच्या मंदिरात व्रताला आपण सुरुवात कराल, पाचही सोमवार त्याच मंदिरात आपल्याला व्रत पूजा करायची आहे. हा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा नियम आहे. पशुपती व्रत करताना हा सर्वात महत्त्वाचा नियम आहे. म्हणजे तुम्ही जर एका मंदिरात, ज्या मंदिरात पहिल्या सोमवारी व्रत करत आहात, पूजा करत आहात, त्याच सोमवार म्हणजे प्रत्येक सोमवारी पाचही सोमवार आपल्याला त्याच मंदिरात जाऊन महादेवांची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे.
आता महिला स्त्रिया व्रत करत असतील तर एखादा सोमवार तुमचा मासिक धर्मात आलाच तर तो सोमवार पूजा व्रत करू नये. पुढील सोमवारी तुम्ही व्रत पूजा करायची आहे. म्हणजे तुम्ही पाच सोमवारच्या ऐवजी सहा सोमवार करू शकता. म्हणजे एक सोमवार तुमचा मासिक धर्मात गेला तर तो मोजायचा नाही. आपण त्या दिवशी व्रत पूजा उपवास नाही केला तुम्ही तरीही चालेल. दुसरा, जेव्हा तुम्ही नीट असाल, मासिक धर्मात नसाल, तो सोमवार तुम्हाला पकडायचा आहे. असे पाच सोमवार तुम्हाला सलग करायचे आहे. एखादा गेला मध्ये तर तो पकडू नका. दुसरा, ज्या सोमवारी तुम्ही व्रत करत आहात, पूजा करत आहात दोन्ही वेळेला महादेवांच्या मंदिरात जाऊन तो सोमवार पकडला जाणार आहे. पशुपती व्रत करताना सोमवारी दोन्ही वेळी मंदिरात जाऊन शिवशंकरांची पूजा करावी लागते. सकाळी आणि संध्याकाळी व्रत करणाऱ्या व्यक्तीने पाचही सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीनंतर घरातल्या देवांची, आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे आणि लगेच एक ताट शंकरांच्या पूजेसाठी तयार करायचं आहे. आपण शिवशंकरांची पूजा मंदिरात जाऊन करून येत नाही तोपर्यंत तुम्ही उपवास करायचा आहे. म्हणजे दिवसभरच उपवास करायचा आहे. पण आपण जो फल आहार घेत असतो तो सुद्धा सकाळची पूजा होईपर्यंत मंदिरात जाऊन येऊस्तोवर आपण फलाहार सुद्धा घ्यायचा नाही. एवढा नियम तर जरूर पाळावा. म्हणून सकाळी लवकर उठावं, आंघोळ करून देवघरात देवांची पूजा करावी आणि मग मंदिरात जाऊन आल्यानंतर तुम्ही फलाहार घेऊ शकता. मीठ मिरची खाऊ नये पशुपती व्रत करताना, एवढा नियम जरूर पाळावा. पशुपती व्रत करताना शिवशंकरांच्या पूजेसाठी आपण जे ताट तयार करतो त्यात शिवशंकरांना प्रिय असलेल्या वस्तू असायलाच हव्या. पंचामृत तयार करावे. पंचामृत नसेल तर दूध घेतलं तुम्ही तरीही चालेल. पाणी असायला हवं. बघा, पंचामृत तयार करून घेऊन जा. दूध घेऊन जायचं आहे, पाणी घेऊन जायचं आहे, चंदन घेऊन जायचं आहे, भस्म, बेल, फूल, धूप, कापूर सर्व वस्तू म्हणजे महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तू आपल्याला घेऊन जायचे आहे आणि मग महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाताना चप्पल अजिबात घालू नये. तुम्ही बिना चप्पलचं मंदिरात जायचं आहे आणि स्वच्छ धुतलेले कपडे नेसायचे आहे. महिलांनी चार दिवसात घातलेले वस्त्र चुकूनसुद्धा नेसू नका. स्वच्छ कपडे, पांढरे किंवा हलक्या रंगाचे कपडे या दिवशी नेसून परिधान करून मंदिरात जायचं आहे आणि मग महादेवांची सेवा करायची आहे. मंदिरात जाताना शांत मनाने जायचं आहे. कुणाची निंदा नालस्ती करू नका. मी तर म्हणते कधीच कुणाची ना निंदा नालस्ती व्हायला नको, कारण सर्व काही देव बघत असतो आपला. कोण आपलं वाईट बघत आहे, कोण चांगलं बघत आहे, सर्व त्याच्यावर सोपवा. कुणाचीच निंदा नालस्ती करू नका. शांत मनाने कुठलंही व्रत उपवास करताना आपलं मन जर शांत असेल, प्रसन्न असेल तरच आपलं व्रत लागू पडतं आणि आपली सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होते.
मनात जर वाईट साईट विचार असेल आणि तुम्ही देवांची पूजा करत आहात तर बघा त्या व्रताला काय म्हणजे आपलं व्रत पूर्ण होऊ शकतं का? आपण स्वच्छ निर्मळ मनाने आपल्या देवांची सेवा करायची आहे. पाचही सोमवार उपवास करायचा आहे. सकाळी शंकरांचे पूजन करावे. मंदिरात जाऊन शिवपिंडीवर पंचामृताने किंवा दुधाने, आधी स्वच्छ पाण्याने, मग पंचामृताने किंवा दुधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने छान असा अभिषेक करायचा आहे. चंदन भस्म अर्पण करायचे आहे. बेल अर्पण करायचं आहे. किमान अकरा बेल असतील तुमच्याकडं, एकवीस बेल असतील, जास्तीत जास्त बेल असतील महादेवांना अर्पण करायचं आहे. पहिलं बेलपत्र अर्पण करताना तिन्ही पानांना चंदनाचं बोट लावून घ्या. मागची दांडी असेल ती काढून टाका आणि पालथ्या स्वरूपात महादेवांना बेलपत्र अर्पण करायचं आहे. नसेल तुमच्याकडं जास्त बेलपत्र, किमान एक बेलपत्र तरी एक, पाच, अकरा, एकवीस जेवढी बेलपत्र असेल महादेवांना अर्पण करायची. पांढरी फुलं अर्पण करा. बेलाचं किंवा धोत्र्याचं फळ असेल, फूल असेल तुमच्याकडं, महादेवांना खूप प्रिय आहे, अर्पण करा. साखरेचा किंवा फळांचा नैवेद्य दाखवा. तुम्ही साखर घेऊन जा नैवेद्यात ठेवायला शिवपिंडीच्या जवळ, किंवा एखादं फळ जरी नेलं नैवेद्यात ठेवायला, सकाळी सकाळच्या ताटात फळाचा किंवा साखरेचा नैवेद्य घेऊन जा. कापूर घेऊन जा, कापराने ओवाळा. कापूर आरती महादेवांना खूप प्रिय आहे. विधिवत पूजा करायची आहे. तुमच्या मनातील इच्छा, समस्या शिवशंकरांना, महादेवांना सांगा. भोलेनाथ आहे. जो व्यक्ती पशुपती व्रत भोळ्या मनाने, खऱ्या मनाने करतो, भक्ती करतो महादेवांची, पशुपतीनाथ आपली सर्व इच्छा पाच सोमवारच्या आत नक्कीच पूर्ण करतात. बऱ्याच लोकांना अनुभव आलेला आहे. अनुभव आल्याशिवाय राहतच नाही. म्हणून नक्की पशुपती व्रत नक्की करा. मंदिरात शिवशंकरांना तुमची इच्छा सांगायची आहे. तुम्हाला काय समस्या आहे मनोभावे बोलून दाखवा दाखवा. पाच सोमवार पशुपती व्रत तुम्ही करत आहात, कशासाठी करत आहात, भावभक्तीने मनोभावे शिवशंकरांना तुम्हाला श्रद्धेने मंदिरात बोलून दाखवायचे आहे. नमस्कार करायचा आहे, साष्टांग दंडवत घालायचा आहे, घरी यायचं आहे. मग शंकरांच्या पूजेसाठी जे आपण ताट तयार करतो सकाळी, ते ताट मंदिरात घेऊन गेलात, ते ताट झाकून घरी आल्यानंतर ते घरात नीट झाकून ठेवून द्यायचं आहे. ते ताट लगेच धुण्याची चूक करू नका. संध्याकाळी प्रदोष वेळी पुन्हा तेच ताट आपल्याला पूजेसाठी, त्याच ताटात आपल्याला पूजेसाठी अजून दोन वस्तू त्यामध्ये ठेवायच्या आहे.
अभिषेक करण्यासाठी दूध, पंचामृत, पाणी पुन्हा ठेवायचं आहे. पुन्हा तुम्हाला सहा दिवे तयार करून घ्यायचे आहे. तुपाचे दिवे तयार करून घ्यायचे आहे. गोड प्रसादाचा नैवेद्य किंवा शिरा, खीर, तुम्हाला जो नैवेद्य दाखवायचा महादेवांना तो नैवेद्य तयार करून घ्यायचा आहे. आणि या गोष्टी पुन्हा त्याच ताटात ठेवून आणि पुन्हा मंदिरात संध्याकाळी प्रदोष काळात जायचं आहे. मंदिरात शिवशंकरांच्या शिवपिंडीवर पुन्हा अभिषेक करून बेल, फूल, चंदन, भस्म नीट विधिवत पूजा करायची आहे. गोड शिऱ्याच्या प्रसादाचे तुम्हाला तीन वाटे, तीन भाग करायचे आहे. बरोबर जाताना दोन कागद किंवा दोन कागदी पत्रावळीचे बाऊल तुम्ही बरोबर घेऊन जा. गोड प्रसादाचे तीन वाटे करायचे आहे, तीन भाग करा. शिवसं शंकरांसमोर शिवपिंडीजवळ ते तिन्ही नैवेद्य ठेवायचे आहे. नैवेद्य दाखवायचा आहे पाणी फिरवून आणि त्या गोड प्रसादामधून तुम्हाला दोन भाग तिथंच ठेवून द्यायचे आहे, तिथंच राहू द्या. आणि फक्त एक भाग गोड प्रसादाचा एक भाग तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे आणि दोन प्रसादाचे बाऊल शिवशंकरांजवळच ठेवून द्यायचे आहे. आपण जे सहा दिवे बरोबर नेलेले आहे शिवपिंडी समोर तुम्हाला लावायचे आहे. म्हणजे साही दिवे तुम्हाला शिवपिंडी समोर लाईनीत ठेवून द्यायचे आहे आणि त्यातील पाच दिवे तुमची मनातील इच्छा बोलून तिथं महादेवांसमोर तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे आणि फक्त एक दिवा तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे, तो आपल्याला घरी घरीच लावायचा आहे. फक्त पाच दिवे आपल्याला महादेवांसमोर लावायचे आहे आणि तो एक दिवा घरी घेऊन यायचा आहे आणि तो दिवा आपल्या घरात प्रवेश करण्याआधी घराच्या बाहेर आपल्या उजव्या हाताला, उजव्या बाजूला, राईट बाजूला लावून मगच घरात प्रवेश करायचा आहे. हा सर्वात मोठा नियम म्हणजे पशुपती व्रत करत असाल तुम्ही तर प एक दिवा म्हणजे सहा दिवे आपण मंदिरात संध्याकाळी प्रदोष काळी घेऊन जातो, महादेवांसमोर पाच दिवे प्रज प्रज्वलित करतो आणि त्यातील एक दिवा, सहावा दिवा आपण घरी घेऊन यायचा आहे. आणि आपण जेव्हा घरात प्रवेश करतो तेव्हा आपल्या उजव्या बाजूला राईट हँडला तो दिवा लावून घ्यायचा, मनोकामना बोलायची आणि मग आपल्या घरात पाऊल ठेवायचा आहे. बघा, तिथंच आपल्या सर्व समस्या आपल्या चौकटी बाहेरच संपून जातात. महादेवांची अखंड कृपा आपली प्राप्त होते आपल्याला आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. या दिव्याचा, या पशुपती व्रताचा हाच खरा महिमा आहे. देवांजवळून जो एक प्रसादाचा भाग, एक वाटा आपण घरी आणलेला असतो गोड शिऱ्याचा प्रसादाचा, तो प्रसाद खाऊनच आपण उपवास सोडायचा असतो. तो प्रसाद कुणालाही देऊ नका. तुम्ही जर पहिले उपवास केलेले असतील आणि तुम्ही जर घरात हा प्रसाद तुमच्या व्यक् लोकांमध्ये, लेकराबाळांमध्ये तुम्ही वाटलेला असेल तर तुम्ही वाटू शकतात. पण या व्रताचा एक नियम असतो की जो प्रसाद आपण घरी घेऊन येतो, प्रसादाचे तीन भाग करतो दोन महादेवांसमोरच ठेवतो आणि एक प्रसाद घरी घेऊन येतो. तो प्रसाद जी व्यक्ती उपवास करते, व्रत करते, तीच व्यक्ती तो प्रसाद खाऊन उपवास सोडत असते. हा एक मोठा नियम आहे पशुपती व्रताचा. जी व्यक्ती व्रत उपवास करते तीच व्यक्ती तो प्रसादाचा शिरा खाणार असते. अशा साध्या पद्धतीने आपल्याला पाच सोमवार व्रत, पूजा, उपवास करायचा आहे आणि पाचव्या सोमवारी दर सोमवारी करतो, जसे आपण चार सोमवार केले अगदी तशाच पद्धतीने सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला एकच ताट घेऊन जायचं, पूजा करायची महादेवांची दोन्ही वेळेला अगदी तशाच पद्धतीने जसं आपण प प्रत्येक सोमवारी करतो दर सोमवारी तसंच पूजा, व्रत, उपवास करायचं तशाच पद्धतीने करायचं आहे. फक्त शेवटच्या सोमवारी संध्याकाळी प्रदोषकाळी तुम्हाला एक नारळ, नारळाला एक लाल पिवळा करदोडा म्हणजे धागा कलावा तो पाच वेळा गुंडाळून घ्यायचा आहे नारळाला. हा नारळ अशा पद्धतीने जरूर महादेवांना अर्पण करायचा आहे, तेव्हाच आपलं पशुपती व्रत पूर्ण होत असतं. एक नारळ घ्यायचा, नारळाला लाल पिवळा करदोडा पाच वेळा गुंडाळून घ्यायचा. त्या नारळावर अकरा रुपये, एकवीस रुपये किंवा जास्तीत जास्त तुम्हाला दक्षिणा ठेवायची आहे आणि नंतर तो ताटात ठेवायचा. महादेवांच्या मंदिरात जायचं. दर सोमवारी ज्या वस्तू पूजेसाठी घेऊन जातो तशाच पद्धतीने मा महादेवांची पूजा करायची आहे आणि नारळ दक्षिणा तुम्हाला महादेवांना अर्पण करायची आहे. पशुपती व्रताचं उद्यापन करताना एक नारळ दक्षिणा शिवपिंडी समोर ठेवायची, बोलून घ्यायचं, मी पाच सोमवार देवा महादेवा मी पाच सोमवार तुमचं पशुपती व्रत, पूजा, उपवास मनोभावे करण्याचा प्रयत्न केल्या केलेला आहे. आज तुम्हाला हे एक श्रीफळ मी अर्पण करून पशुपती व्रताचं उद्यापन करत आहे. असं बोलून जसं दर सोमवारी पूजा करतो तसंच पूजा करावी. गोडाचा प्रसाद एक भाग घरी आणावा, दोन भाग देवांजवळ ठेवावं, सहा दिव्यांपैकी एक दिवा घरी आणावा, पाच देवांसमोर लावावे. घरात प्रवेश करण्याआधी घराच्या चौकटीबाहेर उजव्या बाजूला राईट हँडला दिवा लावून घरात प्रवेश करायचा आहे आणि गोडाचा प्रसाद घरी आणलेला खाऊन उपवास सोडायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पाच सोमवार पशुपती व्रत करायचं आहे. कितीही संकटात त्रासात असाल, पाच सोमवार पूर्ण होण्याआधी तुम्हाला मार्ग नक्की मिळेल. साक्षात भगवान शंकरजी मदतीला धावून नक्कीच येतील. फक्त मनोभावे व्रत करताना बरेच लोक म्हणतात मी व्रत केलं मला माझी इच्छा पूर्ण झाली नाही. खऱ्या मनाने पूर्ण भक्ती भावनेने नक्कीच व्रत करून बघा, सर्व समस्या दूर नक्कीच करतील. पाच सोमवार पशुपती व्रत करताना तुम्हाला ब्रह्मचार्याचे पालन सुद्धा करायचं आहे. पहिल्या सोमवारी ज्या मंदिरात जाऊन तुम्ही पूजा सेवा करता, शेवटच्या सोमवारपर्यंत आपल्याला त्याच मंदिरात जाऊन पूजा करायची आहे. पाच सोमवार एकच शिव मंदिरात जावे. श्रावण महिन्यात केलेले पशुपती व्रत हजार पटीने फळ प्राप्त करून देते. म्हणून तुम्हाला जर पशुपती व्रत करायचं असेल तर श्रावण महिन्यात सुद्धा तुम्ही करू शकता. हजार पटीने आपल्या मनातील इच्छा नक्कीच महादेव भोलेनाथ नक्कीच पूर्ण करतील. आपली झोळी इतकी भरभरून देतात की काही मागायलाच उरत नाही. सर्व मनातील इच्छा पूर्ण होतात. हे व्रत भगवान शिवशंकरांना समर्पित आहे आणि श्रावण महिना शिवशंकरांना समर्पित आहे. पशुपती व्रत कोणत्याही सोमवारी तुम्ही करू शकता. पक्ष वगैरे बघायची म्हणजे कुठल्याही महिन्यात कुठल्याही सोमवारी आपण करू शकतो. कुठलाही नियम नाही. फक्त हे साधे सोपे नियम पाळून आपण मनोभावे जर पशुपती व्रत केलं तर फळ न मागता म्हणजे महादेव आपली झोळी इतकी भरभरून देता की खरंच काही मागायला उरव उरत नाही. श्रावणात पहिल्या सोमवारपासून तुम्ही व्रत सुरू करू शकता. पण पण तुमचे जर श्रावणी सोमवार असेल तर तुम्हाला पशुपती व्रत श्रावणात करता येणार नाही. तुम्ही जर श्रावण श्रावणी सोमवार करत असाल आणि तुम्हाला पशुपती व्रत सुद्धा करायचं आहे तर श्रावणात तुम्हाला दोन व्रत एकत्र करू तुम्ही शकत नाही. म्हणजे श्रावणी सोमवार आणि पशुपती व्रत तुम्हाला एकत्र करता येणार नाही. आता ज्या व्यक्तींचे श्रावणी सोमवार नाही आणि त्यांना खूप दिवसांपासून पशुपती व्रत करण्याची इच्छा आहे तर पहिल्या श्रावणी सोमवारी म्हणजे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस पहिल्या श्रावणी सोमवारी तुम्ही पशुपती व्रताला नक्कीच सुरुवात करा. ज्यांचे कायमचे श्रावणी सोमवार आहे त्यांना एकत्र व्रत दोन व्रत एकत्र करता येणार नाही. लग्न, संतान, घर, कर्ज म्हणजे तुमची जी इच्छा असेल पशुपतीनाथ न मागता न म्हणजे तुम्हाला जास्त मागायची सुद्धा गरज नाही. पहिल्या सोमवारपासूनच तुम्हाला छान सुंदर दैवी अनुभव यायला लागतील अशी पशुपतीनाथांची महिमा आहे. आता पहिल्या सोमवारी पशुपती व्रत करत असाल आणि पहिल्या सोमवारी तुम्ही सहा मातीचे दिवे घेऊन गेला मंदिरात तर तुम्हाला पाचही सोमवार तुम्हाला मातीचे दिवे मातीच्या पंत्याच तुम्हाला घेऊन जाव्या लागणार आहे. हा नियम खूप महत्त्वाचा आहे. हे छोटे मोठे नियम पाळूनच आपल्याला पशुपती व्रत करायचं आहे. तुम्ही जर कणकेचे दिवे पहिल्या सोमवारी नेले तर तुम्हाला पाचही सोमवार कणकेचेच दिवे घेऊन जावे लागणार आहे. मग तुम्हीच ठरवा तुम्हाला कणकेचे दिवे न्यायचे आहे की मातीचे दिवे.
स्वतःचं घर घेण्यात तुम्हाला पैशांविषयी काही अडीअडचणी असतील किंवा मुलं मोठी झालेली असतील, लग्न कार्यात काही ना काही कुंडलीत दोष असतील किंवा कुंडलीत जमत नाही, ग्रहदोष असतील, लग्नासाठी योग्य स्थळ येत नसेल किंवा लग्न झाल्यावर संतान प्राप्ती होत नसेल किंवा मुलं मोठी झालेली आहे आणि मुलं तुमचं ऐकत नाही, स्वतःहून स्वतःचं नुकसान करून घेत आहे, पतीविषयी काही अडीअडचणी असतील, घरात लक्ष्मी टिकत नसेल, जगातलं कितीही मोठं संकट असू द्या, पशुपती व्रताने अनुभव नक्की येतो. हजार टक्के आपली इच्छा नक्कीच पूर्ण होते. फक्त मनोभावे श्रद्धेने केलेलं व्रत महादेवांची कृपा नक्कीच मिळवून देत असतं. तर मग या श्रावणात तुमचे जर श्रावणी सोमवार असेल तर मग तुम्ही दोन व्रत एकत्र करू शकत नाही. मग तुम्ही श्रावण संपल्यावर तुमचे श्रावणी सोमवार झाले की मग तुम्ही भाद्रपदात सुद्धा हे पशुपती व्रत करू शकता. श्रावणी सोमवार संपले की लगेच जो जो सोमवार येईल पहिला त्या सोमवारपासून सुद्धा तुम्ही पशुपती व्रताला सुरुवात करू शकता. फक्त दोन व्रत एकत्र करू नये. ज्यांचे श्रावणी सोमवार नसेल त्यांनी पशुपती व्रत श्रावणात जरूर करावं. अनुभव नक्की येईल. सर्वांनाच अनुभव येतोच. पशुपतीनाथ आपली सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतात. घरादाराविषयी असू द्या, मुलांविषयी असू द्या किंवा संतान प्राप्ती, पैशांविषयी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, मानसिक शारीरिक त्रास, कितीही त्रास असू द्या, त्यातून आपल्याला मार्ग नक्कीच मिळवून देत असतात. खूप सुंदर अनुभव देणारी ही सेवा आहे महादेवांची. सर्वात प्रभावी सेवा म्हणजे श्रावणी सोमवारची सेवा आपण करतो ती सर्वात प्रभावी सेवा. आणि आणखीन एक सेवा म्हणजे पशुपती व्रत आपण जी व्यक्ती करते ना, सर्वात प्रभावी सेवा महादेवांची करत असते. बघा, आपल्याकडून प्रत्येक सोमवारी पाच सोमवार आपण पशुपती व्रत करतो. प्रत्येक सोमवारी आपण दोन्ही वेळेला महादेवांच्या मंदिरात जातो, अभिषेक घालतो, महादेवांची छान अशी पूजा सेवा करत असतो आणि महादेवांच्या मंदिरातूनच तो दिवा एक आपल्या दाराशी लावत असतो. आपल्या दाराबाहेरच आपले सर्व संकट महादेव नष्ट करतात आणि आपण जेव्हा घरात पाऊल ठेवतो, आपल्या घरात साक्षात महादेवांची कृपा आशीर्वाद आपण घेऊन येत असतो. सुंदर अनुभव देणारं व्रत आहे, नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा.